आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
एका पायाने अपंग असताना देखील अपंगत्वावर मात करत जिद्दीने स्वयंरोजगारातून आर्थिकदृष्ट्या स्वतःच्या पायावर उभा राहून अपंगत्वाचे भांडवल न करता स्वावलंबी आणि स्वाभिमानी जीवन जगणाऱ्या या जिद्दी दिव्यांग व्यक्तीने आपण समाजाचे काही देणे लागतो या उदात्त हेतूने विखरण गावामध्ये कार्तिकी एकादशी निमित्ताने मोठी यात्रा भरते. या यात्रोत्सव काळामध्ये बंदोबस्तासाठी आलेल्या शेकडो पोलीस बांधवांना आणि भारत सीमा पोलीस दलातील जवानांना सकाळी चहा नाश्ता, दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणाची उत्तम सोय उपलब्ध करून एक आदर्श निर्माण करून त्यांची जिद्द आणि प्रेरणादायी प्रवास धडधाकड माणसांना देखील प्रेरणादायी ठरत असून त्यांचे सर्वत्र कौतुक होत असून गुरव परिवाराने समाजापुढे एक आदर्श निर्माण केला आहे. तालुक्यातील विखरण देवाचे या गावामध्ये कार्तिकी एकादशी निमित्ताने दिनांक अकरा नोव्हेंबर पासून द्वारकाधीश भगवान यांच्या यात्रोत्सवाला सुरुवात झाली. यावेळी यात्रोत्सव काळामध्ये दोंडाईचा पोलीस स्टेशन अंतर्गत बंदोबस्त कामी गृहरक्षक दलासह पोलीस प्रशासन यासह I T B P दलाचे जवान बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आले होते. गेल्या चार वर्षांपासून आपल्या अंगणात मंडप टाकून शेकडो पोलीस कर्मचारी आणि अधिकारी यांची निस्वार्थ भावनेने आपल्या स्वखर्चातून चहा, पाणी, नाश्ता, दोन वेळचे शेकडो अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना जेवण देण्याचा अभिनव उपक्रम अविरतपणे सुरू असून सदर कामात श्री योगेश गुरव यांच्या पत्नी ललिता गुरव, मुली कामिनी, नंदिनी, योगिनी या आईला स्वयंपाकात मदत करत असतात आणि आपल्या हाताने त्यांना पोटभर जेवण देत असतात. चार दिवस चालणाऱ्या यात्रोत्सवात नित्यनियमाने सेवा हा परिवार करीत असतो. योगेश गुरव यांच्या मुली कामिनी आणि नंदिनी यांचे सैन्य दलामध्ये भरती होण्याचं स्वप्न असून बंदोबस्तावर आलेल्या पोलीस प्रशासनाची सेवा करण्यात त्यांना अत्यंत आनंद मिळत असतो. भगवान द्वारकाधीश यांच्या आशीर्वादाने मला पोलीस बांधवांची निस्वार्थ भावनेने सेवा करण्याची संधी माझ्यासारख्या दिव्यांग व्यक्तीला प्राप्त होते, हा सर्वात मोठा आनंद असल्याचे तसेच दिवसभर बंदोबस्तात व्यस्त असलेल्या पोलीस प्रशासनाची भूक भागून त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद बघून मानसिक समाधान मिळत असल्याचे योगेश गुरव यांनी सांगितले. प्रतिनिधी भूषण पवार, विखरण देवाचे.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.